आपण काल बघितलं असेल, संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि माझा कट हे परळीतूनच रचला गेला आहे आणि या ठिकाणी आमदार धनंजय मुंडेचं नाव त्यांनी घेतलं. या ठिकाणी लागलीच धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन हे कसे खोटे आरोप आहेत हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आणि लगेच त्याला पुराव्यानिशी जरांगे पाटलानं अख्ख्या महाराष्ट्रासमोर एक ऑडिओ आणि व्हिडिओ समोर आणून धनंजय मुंडेनेच कट कसा रचला हे पुराव्याने सिद्ध केलं असून नक्कीच याचा कट हे धनंजय मुंडे यांनीच रचलेला आहे. धनंजय मुंडे आणि खोटं बोल पण रेटून बोल हे समीकरण आहे आणि याचाच काल भाग होता तोडाफोडा राज्य करा. माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून मागच्या 2-3 वर्षापासून माननीय गंगाधरजी नाना काळकुटे हे लढा लढत आहेत. कुठंतरी तोडाफोडा राज्य करा आणि नानाला बदनाम करण्याच्या हेतून अशा पद्धतीचं काही षडयंत्र त्या ठिकाणी रचले गेलं. पण आज स्वतः गंगाधर नानांनी पुराव्यानिशी सिद्ध केलं की धनंजय मुंडेची माझी मागच्या काही वर्षामध्ये भेटच नाही आणि साफ हे आरोप 100% पूर्ण खोटे आहेत.
ज्याप्रमाणे जरांगे पाटलांनी
नक्कीच जरांगे पाटील अशा पद्धतीचा खोटा आरोप किंवा चुकीचा अशा पद्धतीचं बोलून प्रसिद्धी घेणाऱ्यामधले नक्कीच नाहीत. जरांगे पाटलानं जे जे काही गोष्टी बोलले ते सगळे पुराव्यांनी त्या ठिकाणी त्यांनी दाखवून दिले आणि येणाऱ्या काळामध्ये ही पिलावळ जर शांत नाही राहिली तर अजून मोठे काही पुरावे त्यांच्याकडे आहेत, जेणेकरून अजून व्हिडिओ ऑडिओ त्या ठिकाणी दाखवून या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचा धनंजय मुंडेचा कारभार चालू आहे हे या ठिकाणी समोर येणार आहे. नक्कीच त्या ठिकाणी गाडी देण्याचं, त्या ठिकाणी त्या लोकांना आमिष असून किंवा गाडी ताफ्यामध्ये घालायची, गाडीवर गाडी घालायची किंवा जेवणामध्ये विष द्यायचं किंवा अनेक प्रकारचं, पण कट हे रचला की जरांगे पाटलाला पूर्णपणे संपून टाकायचं, या पद्धतीचा कट नक्कीच रचला आणि त्यामध्ये 100% पुरावे आहेत, तथ्य आहे.
या
नक्कीच भेट म्हणजे कट असं होऊ शकत नाही, पण कट रचणारे जे काही लोक आहेत त्यांची तुमची भेट कशी काय होती हे तर सिद्धच आहे ना. याचा अर्थ काल धनंजय मुंडेनं जे बोलता बोलता त्यांनी पुष्टी दिली की काही लोकांची भेट झाली आणि कट नक्कीच रचलेला आहे, त्यामध्ये सिद्ध होत आहे.